नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नैसर्गिक साधन संपत्तीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर पहिलं विधान आहे, नागपूर विभागातील काम कामठी कोळशासाठी प्रसिद्ध आहे. आणि दुसरं विधान आहे, विदर्भाच्या पूर्वेकडील डोंगराळ भागातील ग्रॅनिटिक ग्निसिक भूभाग सर्व टाकी सिंचनासाठी जबाबदार आहे. तर याचं उत्तर आहे दोन्ही विधान बरोबर आहे. प्रश्न दुसरा, कोणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणत्या भाषेत रचली रचली? प्राकृत भाषेत रचली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करतात? भावार्थ दीपिका हे पुस्तक संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ॲसिड शीत शीतपेयांमध्ये वापरले जाते? याचं उत्तर आहे कार्बोनिक आम्ल हे ॲसिड शीतपेयामध्ये वापरले जाते. कार्बोनिक ॲसिडचा फॉर्म्युला आहे एच सी ओ टू. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, बेडसे लेणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आहे. आणि दुसरं विधान आहे, बेडसे लेणी या बौद्ध लेणीचा एक समूह आहे ज्या इसवी सन पूर्वी पहिल्या शतकातील असू शकतात. तर याचं उत्तर आहे विधान पहिलं आणि विधान दुसरं हे दोन्ही बरोबर आहे. बेडसे लेणी पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यात आहे. पुणे जिल्ह्यातील इतर लेण्या कोणत्या कोणत्या आहेत? काली, भाजे, लेण्याद्री, जुन्नर, पातळेसर येथे लेण्या आहेत. पुढचा प्रश्न, मुंबईत अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये परमहंस सभेची मुंबईत स्थापना केली. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. मराठी ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डॅश डॅश हवामानशास्त्रीय उपविभाग आहेत. चार उपविभाग आहे. पुढचा, महाराष्ट्रात चार हवामान रा शास्त्रीय विभाग आहे. कोकण, मध्य मध्यम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चार भागात हवामान विभाग आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य प्रदान करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे एकावन्न ए.
स्वर्ण सिंग समितीच्या शिफारिश नुसार घटनेत मूलभूत कर्तव्याचे समावेश करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केल्या स्वराज्याची पहिली राजधानी आहे? याचं उत्तर आहे राजगड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या विभाग परिषदेत एकूण किती सदस्य आहे? एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान, दर महिन्याला किमान एक सभा घेणे पंचायत समितीवर बंधनकारक आहे. विधान दुसरा, विकास गटात राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या आराखड्यात आराखडा पंचायत समिती तयार करते. याचं उत्तर आहे पहिला आणि दुसरा दोन्ही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे पाचच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस विधान अवि अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? गोपाळकृष्ण गोखले हे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था प्रामुख्याने कृषीप्रधान आहे. दुसरं विधान, महाराष्ट्रात उष्ण पावसाळी आणि थंड हवामान असलेले सामान्य मान्सून हवामान आहे. याचं उत्तर आहे पहिलं आणि दुसरं दोन्ही विधान बरोबर आहे. Thank you friends. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.